सर्व? हाय, चला लवकर लवकर सगळ्यांनी लाईव्हला जॉईन व्हा. जे कोण नवीन नवीन जॉईन होतील त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असणाऱ्यांनी व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा, कमेंट करा व्हिडिओंना छान छान. सगळ्यांचं वोटिंग वगैरे करून झालात का? आलात का तुम्ही सर्व वोटिंग करून? चला लवकर सगळ्यांनी छान छान कमेंट करा, लाईव्हला जॉईंट व्हा. बघूत किती जण लाईव्हला जॉईंट होतात. चला सगळ्यांनी लवकर लवकर मेसेजेस करा. कोणतरी आहे लाईव्हला. तुम्हा सगळ्यांचं अनिल वा Camera Videos स्वागत आहे. कोणी जॉईन व्हायना आज? काय सगळे बिझी आहेत का काय वोटिंगमध्ये? कोणाचे मेसेजेस येईना, लाईक पण नाही झालाय अजून. एक तर लाईक होऊ दे की राव, असं काही करताय? कंजूसी नका करू लाईक करायला, लाईक करत जावा. लवकर लवकर लाईक करा, छान छान कमेंट करा. हॅलो, हाय.
तुम्हा सगळ्यांचं अनिल वाघ Camera Videos स्वागत आहे. आहेत लाईव्हला पण कोण काही हे करा ना, साधा हायचा मेसेज पण करा ना, असं का की मी लाईव्ह घेते ते आवडलेलं नाही. तर लाईक होऊन जाऊ द्यात की राव, असं काही करता, असं करू नका व, करत जाऊ. हाय प्रमोद मोरे बासष्ट तेहतीस, हाय, कशा आहात तुम्ही प्रमोद? हाय, कुठला लाईव्ह बघताय प्रमोद तुम्ही? चला लवकर लवकर लाईव्हला लाईक पण करत जावा. मस्त, ओके. कुठं आहात प्रमोद तुम्ही? मी पण प्रमोद मस्त मजेत बघा. कशी झाली तुमची मकर संक्रांती? कारोडी हे कुठं आलो?
हं?
कारोळी, कारोळी त्यांनाच विचारते हो मी, त्यांनाच म्हटलं हे कुठे आलं.
त्यांना विचारतो.
मस्त झाली, ओके. हा, पतंग बितंग किती उडवल्या ती? सांगली, अच्छा ओके. काय करता प्रमोद तुम्ही? जॉब, स्टडी, बिझनेस वगैरे काय? चॅनलला फर्स्ट टाइम आलाय का तुम्ही? तुम्ही कुठे राहता? आम्ही पुण्याला राहतो. काल ड्युटी होती, सुट्टी नव्हती. अच्छा, जॉब, हा ओके, जॉबला आहे तर वे तुम्ही. ठीक आहे ठीक आहे. चला लवकर लवकर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करत जावा. एक पण लाईक नाही झालंय राव. चला पट्ट लाईव्हला लाईक करत जावा. आणि जे कोण नवीन त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला छान छान कमेंट करा, चॅनलला व्हिजिट करा, व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा, छान छान कमेंट करा आणि इथे पण छान छान कमेंट करा सगळ्यांनी. चला एक लाईक तर झालं बाबा,
मनपूर्वक धन्यवाद. मनपूर्वक धन्यवाद.
एक झाला बघा. हा एक झाला की.
मनपूर्वक धन्यवाद.
मनपूर्वक धन्यवाद आपलं. होय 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 की झालं बघा, एक झालं. एवढे पंधरा लोक लाईव्हला येते आणि फक्त एकच लाईक होय, हे काही फेअर नाही बघा.
एक मिनटं जरा. मी का केलं आहे ते पण. अरे वा, thank you so much Pramod More. बाकीच्यांनी पण पटपट लाईव्हला लाईक करत जावा राहो. असं कंजूसी करू नका लाईव्हला लाईक करायला. लवकर लवकर लाईव्हला लाईक करत जावा. Almost welcome, thank you, I appreciate. चला लवकर लवकर सगळ्यांनी छान छान कमेंट करा. मग आणि काय चाललंय प्रमोद मोरे? काय म्हणते थंडी वगैरे तुमच्या इकडे? मला वाटतं आता बऱ्यापैकी थंडीचं प्रमाण आले असेल कमी, हो की नाही? <clears throat> निवांत. कालपासून कमी आले. हा, कालपासून जरा कमी आले. रात्री पण जरा उकडत होतं. आज थोडी आहे. आमच्या इकडे पण नाही, खूप कमी आहे आज गारठा. भरपूर म्हणजे खूपच. नाहीतर आमची हॉलची खिडकी कधीच उघडी नसते, कायम बंद असते. आमच्या इकडे पण खूप खूप कमी आले. रात्री तर उकडत होतं. आता भरपूर कमी आली आहे थंडी. नाहीतर यावेळेस भरपूर गार पडलेला. खूप गारठा होतं भयंकर. गावाकडे पाणी आहे ना म्हणून थंडी आहे. हा, गावाकडे तर असणारच थंडी. चला लवकर लवकर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करत जावा, छान छान कमेंट करा, बोला. जे कोण नवीन त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही गावात राहतो की मग तिकडे तर थोडीफार थंडी असणारच की हो, हो की नाही? आमच्या पण गावाकडे आहे थंडी. कारोली माझं गाव. ओके. तिकडच्या साईडला, सांगली साईडला वगैरे नाही आम्ही आलेलो, त्यामुळे काय माहिती नाही तिकडचं. कोणतं गाव तुमचं? आमचं गाव कोल्हापूर, ज्योतिबाच्या पायथ्याला. पण आम्ही राहायला पुण्यात आहे.
हम्म. तुम्ही प्रॉपर तिकडचेच का सांगलीचे? चला लवकर लवकर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करत जावा. एकच लाईक झालंय फक्त, लवकर लवकर लाईक करा. पुण्यामध्ये दिघीला आजोबा आहेत आमचे, कात्रजला आत्ती. अरे वा, जवळच आहे की मग आमच्या. मग तुम्ही येत असणार पुण्याला. डांगे चौकमध्ये ब्रदर अँड सिस्टर. ओके. तुम्हीच कशाला तिकडे राहिलाय मग, तुम्ही पण यायचं ना इकडे, शिफ्ट व्हायचं ना. काम असेल तर येतो. ओके. होय होय, येत जावं पुण्याला, छान आहे पुणे. गाव पण इम्पॉर्टंट आहे ना. हो आहे की. यावा कधीतरी पुण्याला. आम्ही पण पुण्यालाच असतो. मुंबईपेक्षा पुणे छान आहे. हा, मुंबईपेक्षा कितीतरी पटीने पुणे छान आहे. मुंबई नाही बाबा, मुंबईमध्ये नाही आपल्याला दम निघायचा. किती गर्दी वगैरे भरपूर आहे मुंबईला. परत ती त्यांची ती लोकल, आयो.
सिस्टर बोलवते पण टाइम भेटना. टाइम काढायचा आणि यायचं हो टाइम काढून. सुट्टीला यायचं सॅटर्डे संडे. चला लवकर लवकर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करत जावा. या या कधीतरी या पुण्याला. बरं ओके. जेवलात काय मग? नक्की येऊ. हो हो या या, welcome आहे तुमचं. थांब जरा. जेवण कधी? जेवण करायचं की आता थोड्या वेळाने, टाइम आहे अजून. तुमचं झालं का जेवण? कोण आहे? मुलं आहेत, मिस्टर आहेत. थोड्या वेळाने ओके. एवढे सगळे जण लाईव्हला येत आहेत पण एक पण लाईक करा ना, असं का? असं डबल टॅप तर करायचंय. खूप डेनी मराठी माणसं भेटली लाईव्हला. होय काय? तुम्ही फर्स्ट टाइम आलाय का लाईव्हला? आमच्या लाईव्हमध्ये मला वाटतं फर्स्ट टाइमच आलाय तुम्ही प्रमोद, हो ना? ओके, स्वागत आहे तुमचं आमच्या लाईव्हमध्ये. चॅनलला पण व्हिजिट करा, छान छान कमेंट करा व्हिडिओजला, आवडलं तर शेअर करा. Thank you, welcome. आणि असाच सपोर्ट राहू देत. ओके.
व्हिडिओ बघतो की. हा हा बघा की, नक्की नक्की बघा. कमेंट करा कसे वाटले व्हिडिओ नक्की. असं कमेंट आले की छान वाटतं. सबस्क्राईब पण केला आहे, thank you so much Pramod. हा पण एक चॅनल आहे आपला, परत एक दुसरा पण चॅनल आहे चिल्ली पिल्ली म्हणून, त्याला पण व्हिजिट करा, बघा तुम्हाला आवडतं काय. आता करू कमेंट? हो तुमची इच्छा, करू शकता. ओके. नागेशजी हॅलो, कशा आहात तुम्ही? चला लवकर लवकर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करत जावा. जे कोण नवीन चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. मी कमेंट रीड करत होतो ओनली.
त्या पोस्टाचं हेच आहे ना पण नंबर
ओके. कोणाच्या?
पोस्टाला
नाही नाही.
त्र्याहत्तर आहे का?
हां.
पासवर्ड काय?
कशाचं?
ह्याचा पासवर्ड काय? पोस्टाचा पैसे येतात ते.
त्याला पासवर्ड असतो?
ते पंधराशे येतात.
तेरा तेरा.
हं. त्या पोर्टलला लाडकी बहीण.
ते नाही माहित. ते कधी टाकलंच नाही तर आपण. योगिता गायकवाड, बरे आहे आम्ही. होय काय, बरे आहे का तुम्ही?
त्र्याहत्तर त्र्याहत्तर यातच आहे ना?
हो त्यातच आहे.
मेसेज नाही आला.
काय माहिती, रिचार्ज संपलाय का बघा त्याचा. मॅडम तुम्ही आमच्या कमेंट वाचत नाही, इग्नोर करत आहात आम्हाला. ओ नाही हो, मी काही इग्नोर करत नाही, मी साहेबांसोबत बोलत होती तुमच्या. कमेंट वाचली की मी, आम्ही पण म्हटले की हे बघ की तुमची वरचीच कमेंट आहे की बरे आहे आम्ही. कुठे आहे तुम्ही, कामावर आहे की घरी आहे? काय चाललंय आणि तुमचं मग?
त्या ॲपमध्ये जाऊन बघा काही आहे का बघ. चला लवकर लवकर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करत जावा. जे कोण नवीन प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला व्हिजिट करा, व्हिडिओजला छान छान कमेंट करा. मी आता घरी आहे, कामात राजीनामा दिला. कामावर जात नाही मग आता नोटीस पिरियड कंप्लीट करून द्यायला. तुम्ही राजीनामा दिला ते समजलं आम्हाला. चला लवकर लवकर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करत जावा. नाही बाई जात. आयो, बर बर. लाईव्ह बंद झाले की कॉल करते तुम्हाला. आहो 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 आहो, वाढल वाढल वाढल. नाही. कसं काय आलं ते काय माहिती आज. चला सगळ्यांना bye bye, good night, sweet dreams, take care. भेटूयात आपण नेक्स्ट लाईव्हमध्ये. उद्या येणार परत मी लाईव्हला. बाय सगळ्यांना, शुभरात्री.